श्री गुरुचरित्र अध्याय 3.
अध्याय तिसरा.
अंबरीशाची कथा.
अंबरीशाची कथा.
श्री गणेशाय नमः.
गणेशाय नमः.
सिद्धयोग्याच्या मुखातून गुरुमहिमा श्रवण केल्याने नामधारकास खूपच प्रसन्न वाटले.
नामधारकास खूपच प्रसन्न वाटले.
तो म्हणाला, हे मुनी, तुम्ही माझ्या मनातील संशय घालविलात.
तो म्हणाला, तुम्ही माझ्या मनातील संशय घालविला.
तुम्ही मला उद्धाराचा मार्गच दाखवून दिलात.
तुम्ही मला उद्धाराचा मार्गच दाखवून दिला.
आता स्वतःविषयी काही सांगा.
स्वतःविषयी काही मी आपला दास होऊ इच्छितो.
मी आपला दास होऊ इच्छितो. सिद्धाने त्याला प्रेमाने जवळ घेतले व म्हणाला, ज्या ज्या स्थानी माझे गुरु राहत होते तेथेच मी वास करतो.
घेतले व म्हणाला, माझे गुरु राहत तेथेच मी वास करतो.
गुरुस्मरण हाच माझा आहार आहे.
गुरुस्मरण हाच माझा आहार आहे.
मग सिद्धाने नामधारकाला श्री गुरुचरित्र ग्रंथ दाखवला व म्हणाला, या ग्रंथात श्रीगुरूंचे अगाध महात्म्य सांगितले आहे.
व म्हणाला, ग्रंथाचे अगाध सांगितले आहे.
मी याचे नित्यपठण करतो.
नित्यपठण.
याच्या श्रवणाने भाविकांचे इष्ट मनोरथ पूर्ण होतात, ज्ञानप्राप्ती होते, सर्व प्रकारचे ऐश्वर्य व सुख प्राप्त होते.
मनोरथ पूर्ण ज्ञानप्राप्ती, सुख प्राप्त.
या ग्रंथाचे भक्तिभावाने सप्ताह पारायण केल्याने कार्यसिद्धी होते.
या ग्रंथाचे भक्तिभावाने पारायण केल्याने कार्यसिद्धी होते.
निपुत्रिकाला पुत्र होतो.
पुत्र रोगपीडा, ब्रह्महत्या महापातके यांचे निवारण होते.
गृहपीडा, रोगपीडा, ब्रह्महत्या इत्यादी महापातके यांचे निवारण होते. बंधनातून मुक्ती मिळते.
बंधनातून मुक्ती मिळते.
आयुष्य, आरोग्य व सद्बुद्धी लाभते.
सद्बुद्धी लाभते.
ते ऐकून नामधारक उत्साहित होऊन म्हणाला, हे मुनी, तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुच भेटला आहे.
ते म्हणाला, हे मुनी, मला साक्षात्कार
श्री गुरुचरित्राचे श्रवण घडावे अशी माझी खूप इच्छा होती.
श्रवण घडावे माझी खूप इच्छा होती.
ही इच्छा तुम्ही पूर्ण करा.
तुम्ही पूर्ण करा.
त्याने नामधारकाला आपल्या समवेत भीमा अमरजा संगमावर नेले. ते दोघे एका अश्वत्थाखाली बसले.
संगमावर नेले. ते दोघे एका अश्वत्थाखाली बसले.
सिद्धयोगी नामधारकास म्हणाला, वत्सा, श्रीगुरूंचे दास्य कसे करावे हे तुला माहीत नव्हते, म्हणूनच तुला चिंता व कष्ट भोगावे लागले.
म्हणाला, कसे करावे हे तुला भोगावे लागले.
नामधारक म्हणाला, मला श्रीगुरूंची ओळख पटवून द्या.
नामधारक ओळख पटवून द्या.
सिद्धाला त्याची दया आली. तो म्हणाला, वत्सा, ज्यांच्या मनात दृढ भाव नाही ते अविद्येच्या मायेने वेढून दुःख भोगतात.
तो म्हणाला, वत्सा, दृढ भाव नाही मायेने वेढून दुःख भोगतात.
ते भोगताना गुरुला दूषणे देतात.
ते भोगताना गुरुला दूषणे देतात.
संशय टाकून दे.
संशय टाकून दे.
श्री गुरु म्हणजे कृपेचा सागर.
श्री गुरु कृपेचा सागर, तो तुझी उपेक्षा करणार नाही.
तो तुझी कधीच उपेक्षा करणार नाही. त्यांनी वरदहस्त ठेवताच प्रपंचातही परमार्थ साध्य होतो.
त्यांनी वरदहस्त ठेवताच परमार्थ साध्य होतो.
तू निस्संदेह होऊन एकाग्रतेने गुरुभक्ती कर.
निसंदेह एकाग्रतेने गुरुभक्ती कर.
सर्व भावे गुरुचरणांना शरण जा.
सर्व गुरुचरणांना शरण जा.
नामधारकाने हात जोडले व म्हणाला, स्वामी, आपण धन्य आहात.
हात व म्हणाला, आपण धन्य संशय घालविला.
आपण माझा संशय घालविलात. आता श्री गुरूंचे चरित्र ऐकवा.
आता चरित्र ऐकवा.
सिद्ध म्हणाला, वत्सा, अंतःकरणात गुरूंविषयी जाणून घेण्याची तीव्र उत्कंठा असल्याशिवाय कथाश्रवणाचा आनंद मिळत नाही.
म्हणाला, असल्याशिवाय आनंद मिळत नाही.
या ग्रंथाच्या श्रवणाने तुला चारी पुरुषार्थ साध्य होतील असा माझा आशीर्वाद आहे.
चारी साध्य होतील माझा आशीर्वाद आहे.
कलियुगात तिन्ही देव एकच मनुष्य रूपाने अवतार घेऊन आले, तेच श्रीगुरु होत.
अवतार घेऊन आले.
आदिवस्तू ब्रह्म निर्गुण व निराकार आहे. प्रपंचामध्ये तीन गुणांना अनुसरून त्याच्या तीन मूर्ती झाल्या, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ब्रह्मा रजोगुणाने सृष्टी निर्मिती करतो, विष्णू सत्वगुणाला अनुसरून तिचे पालनपोषण करतो, तर रुद्र तमोगुणामुळे संहाराचे कार्य करतो. ते तिघे कार्य व स्वरूपाने भिन्न वाटत असले तरी भिन्न नाहीत. सृष्टीचक्र अव्याहत चालविणे ही जी परमात्म्याची शाश्वत लीला आहे, तिला ते सहाय्य करतात. हे तिन्ही देव कारणपरत्वे अवतार घेऊन पृथ्वीचा भार उतरवतात. भक्ताच्या रक्षणासाठी भगवान विष्णूने 10 अवतार घेतले. ती कथा अशी आहे. एकादशीचे व्रत करणारा अंबरीश ब्राह्मण सर्व काळ हरिचिंतन करायचा. त्याची व्रतनिष्ठा सर्वश्रुत होती. एकादशी व्रत करणारे द्वादशीला भोजन करतात. त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी घरी आल्यास त्याला आधी भोजन देऊन मगच आपण जेवावे असे शास्त्र सांगते. एके दिवशी दुर्वासांनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्याचे व्रत भंग करण्याच्या उद्देशाने ते द्वादशीला मुद्दामच त्याच्या घरी आले. त्या दिवशी द्वादशी तिथी घटकाभरच होती. पारणे करायचे तर तेवढ्या अवधीत अन्नग्रहण करणे क्रमप्राप्त होते. अंबरीशाने दुर्वासांचे स्वागत केले. पूर्वी दुर्वास ऋषी स्नान, देवतार्जनादी नित्य अनुष्ठानासाठी नदीवर जाण्यास निघाले. अंबरीशाने त्यांना आपली अडचण सांगून लवकर येण्याची विनंती केली, पण ते आलेच नाहीत. शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून त्याने नुसते तीर्थ घेऊन पारणे केले. दुर्वासांसाठी भोजन तयार करून तो त्यांची वाट पाहू लागला. तेवढ्यात त्यांचे आगमन झाले. अंबरीशाकडे रागाने पाहून ते म्हणाले, दुरात्मा, अतिथीला न घेता भोजन केलेस. या माझ्या अपमानाबद्दल तुला सर्व योनीत जन्म घ्यावे लागतील. ती शापवाणी ऐकून अंबरीशाला रडू आले. आपल्या भक्ताची केविलवाणी अवस्था पाहून भगवान विष्णू तेथे प्रकट झाले. ते दुर्वासांना म्हणाले, ऋषीवर्य, तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलेला असला तरी त्याचे रक्षण करणे हे माझे आद्य कर्तव्य आहे. त्याचा शाप मी भोगीन. दुर्वास महाज्ञानी होते. पुढील काळात दुर्जनांना शासन करून भक्तांचा उद्धार करण्यासाठी भगवंताला अवतार घेणे सोयीचे व्हावे म्हणून हा शाप निमित्त होऊ शकतो, हे लक्षात घेऊन ते म्हणाले, हे प्रभू, परोपकारासाठी शाप भोगताना तू विविध स्थानी व विविध योनीत असे एकूण 10 अवतार घे. त्यानंतर विष्णूने मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण व बुद्ध असे क्रमाने 9 अवतार घेतले. पुढे कल्की नावाने 10वा अवतार होणार आहे. आता मी तुला दत्तावताराची कथा सांगतो, ऐक.
तर ही होती गुरुचरित्रातील अध्याय 3. यानंतरचा चौथा अध्याय आपण उद्या पाहणार आहोत. गुरुचरित्राचे सर्व अध्याय मराठीतून ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.